या देशाची लूट अदानी, अंबानी, मफतलाल, नुसलीवाडिया, सिंगानिया, अजित प्रेम सिंगची लक्ष्मी मित्तल या कारखानदारांनी केलेली आहे. आणि आमचा शेतकरी मात्र दररोज दररोज एका ना एका गावामध्ये त्या ठिकाणी आत्महत्या करतोय, गळ्याला फास लावून मरतोय. तरी आमचे प्रधानमंत्री देशात जाऊन काय सांगतात? लाल किल्ल्यावरून भाषण सांगतात, मेरे किसान भाइयों और बहनों, कपास को भाव होना कि नहीं, गन्ने को भाव होना कि नहीं, हम हमारे राष्ट्र में किसान को दुगुना उत्पन्न देना चाहता हूं. म्हणजे दुगुना म्हणजे नऊशेचं पोटॅशचं पोत सतराशेला करणं म्हणजे दुप्पट उत्पन्न. अरे कुठला हिशोब आलाय, समजलंय का? ही वस्तुस्थिती आम्हाला समजावून घे, कुठला न्याय आहे हा, हे आम्ही समजून घेतलं पाहिजे. शेतकरी लुटल्या जातोय आणि म्हणून हे लोक म्हणतात शेतकरी या देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. भारतीय अर्थव्यवस्था कशावर आधारित आहे? अ शेतीवर आधारित आहे. आणि शेतकऱ्याचं कल्याण झालं पाहिजे. आणि सगळेच लोक जर आमचं कल्याण झालं पाहिजे म्हणत असेल तर मग नको कोण म्हणाले? प्रॉब्लेम आहे ना, हा नको कोण म्हणाले? म्हणून मित्र हो, देश जगायचा असेल शेतकरी जगला पाहिजे आणि शेतकरी जगला तर राष्ट्र जगणार आहे. आणि आम्ही शेती करणाऱ्या जाती आता प्रचंड संकटात आहोत आणि म्हणून आमच्या मराठ्यांच्या पोरांना आरक्षण हा एकमेव आशेचा किरण दिसतोय आणि म्हणून आम्ही आरक्षण मागतोय. आणि हे आरक्षण जर आम्हाला नाही मिळालं तर उद्या या देशातला तरुण बेकारीकडे वळणार आहे. धाबा संस्कृती आपण सांगतो ना, धाबा संस्कृती अस्तित्वाला येण्याचं कारण कोणतं आहे? याच्या हाताला काम नाही, व्यसनाचं प्रमाण का वाढते आहे? निरुत्साही झालेला तरुण काय म्हणतोय? टेन्शन. अरे बाबा या वयात आहे टेन्शन आहे हो महाराज. मी म्हणतो दादा घेतल्यानं टेन्शन कमी होत नाही रे, वाढतंय. आणि एक जबाबदारीनं सांगतो, इथून पुढे दहा वर्षांना जर जनगणना झाली तर स्त्रियांचं प्रमाण अधिक होईल आणि पुरुषाचं प्रमाण कमी होईल. आजच्या चित्र उलट असेल. त्याचं कारण कोणतं आहे? अल्पवयीन मुलं व्यसनाच्या आहारी जाऊन मृत्यू पत्करतील आणि हे समतोल बिघडणार आहे. आणि म्हणून आरक्षण मागत असतेवेळी मला वाटतंय या गावातल्या मराठा समाजाची पहिली जबाबदारी असेल की इथून पुढचा आपला हातोडा दारूच्या दुकानावरती असला पाहिजे. गावातली जे दारू आहे ना ती संपली पाहिजे, व्यसन संपले पाहिजेत. आणि म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या, ते वेगवेगळ्या पुड्या नाव सुद्धा काय ठेवतात त्याचे, मला माहित नाही. राजनिवास, अरे बापरे, आहे ना नाव राजनिवास. बाबा, हा म्हणजे बाबा कोणाला? दो बाबा दो. त्या पानपट्टीवाल्याला म्हणलं किती बाबा दो? अरे बाबा एकच बाबा असते रो. आमच्या माणसाने म्हणे दो बाबा दो, राजनिवास आणि कोणता बरेच नाव आहेत, मला काही येत नाही, ते मग दुरून बघतो. आदत तुमच्याकडे आहे की नाही? हा, आदत म्हणायचं नावाची एक पुढे म्हणजे सवय. लहान लहान लेकरापासून ही सवय लागली. ज्या समाजाची पिढी निर्व्यसनी तयार होईल तो समाज टिकतो, आणि ज्या समाजाची पिढी ही व्यसनात जर गेली तो तो समाज संपतो. म्हणून तरुण मित्रांनो, केवळ आरक्षणावर आपलं भागणार नाही, आरक्षणाच्या जवळ जाऊन आपल्याला निर्व्यसनी पिढी सुद्धा करणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून गाव तंटामुक्त ठेवलं पाहिजे, गाव व्यसनमुक्त ठेवलं पाहिजे, गाव त्या ठिकाणी सलोखायुक्त ठेवलं पाहिजे. अठरा पगड बारा बलुतेदार समाजाची माणसं एका सतरंजीवर येऊन बसायचं, एवढं सौजन्य आम्हाला त्या ठिकाणी गावात ठेवावं लागणार आहे. आमचं गाव नक्कीच या ठिकाणी स्वर्ग बनेल याला काही खात्री शंका बाळगायची गरज नाही. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणाले, घोकाया अक्षर मज नाही अधिकार, महाराजाचं म्हणणं आहे. याच्या पुढे जाऊन महाराज म्हणतात, सर्व भावे दीन तुका म्हणे यातीही. मी सर्व भावे म्हणजे सर्वांगानं सांगतोय, मी दीन आहे, जातीनं जातीनं हीन आहे. आणि आपण डिक्लेअर हे करतोय की मराठी हे वर्णव्यवस्थेत हीन आणि त्या ठिकाणी शूद्र आहेत, आणि म्हणून जे लोक शूद्र आहेत त्यांना आरक्षण देणं ही इथली कायद्याची तरतूद आहे. आणि त्यानुसार आपण मागतोय ते आरक्षण अतिशय महत्वाचं आहे. बहुतेक मला वाटायलंय तेवीस तारखेला, सगळ्या मराठ्यांना सांगतोय, तेवीस तारखेला कदाचित आपल्याला मुंबई आक्रमणाची तयारी करावी लागेल. आणि ती ती तयारी अशी असेल, आपण मराठ्यांनी जगातलं रेकॉर्ड ब्रेक सभा घेऊन दाखवली. किती कोटी? हा, दीड कोटी मराठे अंतरवाली सराटीत स्वतःच्या पैशानं येऊन दाखल झाले. ही जगातली सगळ्यात मोठी रेकॉर्ड ब्रेक सभा होती. या.